टोनी चिमुकलीची समोसा कहाणी. एका हिरव्यागार जंगलात टोनी नावाची चिमुकली चिमणी राहत होती. टोनी खूप मेहनती होती. रोज सकाळी लवकर उठायची, स्वतःच्या हाताने गरमागरम समोसे बनवायची. टोनीने एक छोटंसं दुकान उघडलं. ती आनंदाने म्हणायची, "या हो या, गरम समोसे, मेहनती समोसे, प्रेमाचे समोसे." तेवढ्यात गोरी आणि कालू कावळे आले. ते समोसे पाहून म्हणाले, "वाव, किती छान वास आहे, आम्ही खाणार." टोनी हसून म्हणाली, "खाऊन घ्या, पण पैसे द्यायला विसरू नका." गोरी आणि कालू समोसे खाऊन हसत म्हणाले, "आमच्याकडे पैसे नाहीत, पुढच्या वेळेला देऊ," आणि उडून गेले. टोनीचं मन दुखवलं. ती हळूच म्हणाली, "मी इतकी मेहनत करते, पण लोक माझा फायदा घेतात." पण टोनी हार मानली नाही. तिने मनाशी ठरवलं, मी चांगुलपणा सोडणार नाही, पण स्वतःची किंमत ओळखेन. दुसऱ्या दिवशी टोनीने फलक लावला, "मेहनतीचा आदर करा, आधी पैसे मग समोसे." गोरी कालू परत आले. मन यावेळी त्यांनी पैसे दिले आणि लाजून म्हणाले, "माफ कर टोनी, आम्ही चुकलो." टोनी हसली आणि जंगलात एक शिकवण पसरली. मेहनत कधीच वाया जात नाही आणि स्वतःचा सन्मान करणं खूप गरजेचं असतं. काय हवं ते.